मराठी भाषा ही आपली अस्मिता व ओळख आहे. संस्कृतीप्रमाणे प्राचीन असलेल्या मराठी या भाषेला 2-2.5 हजार वर्षांचा इतिहास आहे. पुणे जिल्ह्यात नाणेघाट तालुका जुन्नर येथील शिलालेख 2220 वर्षांपूर्वीचा असून मराठीतला तो पहिला शिलालेख आहे. याशिवाय अभिजाततेसाठीचे चारही निकष मराठी भाषा पूर्ण करीत असल्यामुळे मराठीला अभिजात दर्जा मिळणारच, असे प्रतिपादन करणारे पुणे विद्यापीठातील महात्मा फुले अध्यासन विभागाचे प्रमुख प्राध्यापक हरी नरके यांचा 9 ऑगस्ट पहिला स्मृतिदिन. त्यानिमित्त सिन्नर तालुका समता परिषदेच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. देशातील एकूण ग्रंथांपैकी 25% ग्रंथालय महाराष्ट्रात आहेत. ज्ञानेश्वरी, लीलाचरित्र हे मराठीला समृद्ध करणारं ग्रंथ आहे. गाथा सप्तशती हा मराठीतील पहिला ग्रंथ आहे. राज्यात दरवर्षी सुमारे 2-2.5 हजार नवीन ग्रंथ प्रकाशित होतात. संस्कृत, कन्नड, तेलुगू, तामिळ प्रमाणेच मराठी भाषेचं योगदान मोठं आहे. भाषेची प्राचीनता, मौलिकता आणि संलग्नता, परंपरेचं स्वयंभूपण, प्राचीन भाषा व तिचे आधुनिक रूप यांच्यात पडू शकणाऱ्या खंडासह जोडलेलं नातं असे सर्व निकष पूर्ण करीत असल्यानं मराठीला अभिजाततेचा दर्जा निश्चित मिळेल. त्यातूनच मराठीतल्या उत्तम पुस्तकांचा अनुवाद, ग्रंथनिर्मिती यांसारख्या चळवळींचा बळ मिळणार आहे. ग्रंथनिर्मिती यांसारख्या चळवळींना बळ मिळणार आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळालाच पाहिजे असे प्रतिपादन करणाऱ्या दिवंगत प्राध्यापक हरी नरके यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त आदरांजली वाहण्यासाठी समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र जगझाप, शहर अध्यक्ष विशाल चव्हाण, महामित्र दत्तात्रय वायचळे, सुभाष कुंभार, भगीरथ माळी, सुनील दातरंगे, चंद्रकांत माळी, विलास दराडे, तानाजी सानप, संतोष पवार, सुनील होळकर, जमालभाई शेख, महिला तालुकाध्यक्ष मेघा दराडे, शहर अध्यक्ष जयश्री पवार, मधुरा एखंडे, निर्मला सावंत, मोनाली जाधव, वृषाली जगताप, लता कापडी, भाऊसाहेब पवार, दिगंबर पगार, राजेंद्र माळी आदींसह समता सैनिक उपस्थित होते. SN news साठी समाधान आव्हाड.
आज थोर विचारवंत आणि इतिहास संशोधक आणि आपल्या समता परिषदेचे वैचारिक आधारस्तंभ असलेले आदरणीय दिवंगत हरी नरके सर यांचा आज पहिला स्मृतिदिन आहे. हरी नरके सरांबद्दल जर बोलायचं झालं तर ओघवतं नेतृत्व आणि कर्तृत्व आणि वक्तृत्व या तिघांचा असं छानसा संगम असलेले हरी नरके सर हे फुलेशाहू आंबेडकर या चळवळीचे खंदे समर्थक होते. महाराष्ट्र शासनाने जी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जी समिती नेमली होती त्या समितीचे ते सदस्य होते. त्याचप्रमाणे मागासवर्गीय आयोगाचे ते सदस्य होते.
आणि आपल्या समता परिषदेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये जी वैचारिक मांडणी करायची असते किंवा मनुवादी प्रवृत्तीने ज्या ज्या वेळेस महापुरुषावर जे जे आरोप केले ते आरोप त्यांच्या वैचारिक आणि लेखणीतून त्याला जशा तसं नव्हे तर त्याच्या पुढे जाऊन उत्तर देणारे प्रखरतेने उत्तर देणारे अशा हरी नरके सरांची उणीव 100% आपल्याला आज भासते आहे. अशा या हरी नरके सरांना त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो.
दिवंगत हरिभाऊ नरके आणि सिन्नरकर यांचं अतूट असं नातं आहे. हरी नरके सरांना ज्यावेळेस आपण इथे महात्मा फुले जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून बोलवलं होतं, तर तो प्रसंग सिन्नरकर अजूनही विसरलेले नाही. तो प्रसंग सांगतो की जवळपास 3.5-4 तास अतिशय प्रभावी नेतृत्व वक्तृत्व करून त्यांनी सिन्नरकरांना मोहित करून सोडलं. सिन्नरकर सुद्धा अचंबित झाले की 3.5-4 तास हा माणूस लोकांना खिळवून ठेवतो. अत्यंत अभ्यासपूर्ण अशी त्यांची महापुरुषांच्या विचाराची मांडणी आणि त्यांची मांडणी असताना त्यांनी काढलेलं टिपण डोळ्यासमोर ठेवून त्यांनी सांगितलेला मुद्दा सुटू नये यासाठी त्यांनी कसोशीनं त्या भाषणातून प्रयत्न केलेला होता. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचं खऱ्या अर्थानं हरिभाऊंनी फार मोठं असं काम केलेलं आहे. अधिक बोलणं इथे उचित ठरणार नाही, परंतु त्यांच्या प्रथम स्मृतीनिमित्तानं त्यांच्या जाण्यानं महात्मा फुले समता परिषद असेल किंवा पुरोगामी विचारधारा असेल, या सर्व चळवळीचं अतिशय हानी झालेली आहेत. आणि म्हणून अशा या महान अशा फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या बुद्धिवादी, विचारवादी, क्रांतिकारी विचाराच्या एका थोर समाज कार्यकर्त्याला आम्ही मुकलेलो आहोत. त्यांच्याप्रती मी महामित्र परिवार, निर्भय बनो सिन्नर तसेच राष्ट्र सेवा दलाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि हरिभाऊ, तुमचं कार्य समता परिषदेचे कार्यकर्ते तर करतातच, पण समता परिषदेच्या कार्यकर्त्याच्या प्रवाहाबरोबर इतरही जे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत ते देखील तुमच्या या विचारधारेबरोबर सतत सदैव असतील.
आज तसं समता परिषदेसाठी फारच दुःखाचा दिवस आहे, कारण विचारवंत हरी नरके हे समता परिषदेचे कणा होते. त्यांच्याकडे बोली भाषा, त्यांचे विचारसरणी, त्यांच्याकडे संशोधन बुद्धी ही फार वाखण्याजोगी होती. त्यांनी आत्तापर्यंत समता परिषदेसाठी बरेच भाषणं देऊन किंवा बरेच व्याख्यानं देऊन समता परिषद असो या महात्मा ज्योतिबा फुलेंसाठीचे जे विचार असो हे जनतेमध्ये फार प्रबळ पद्धतीने मांडले आणि लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांच्या भाषणामध्ये अतिशय सौम्यपणा, अजिबात कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष किंवा असं जास्त जोरदार भाषण करण्याची ती पद्धत नव्हती त्यांना. ते लोकांना हसत खेळत भाषण देऊन लोकांना त्या व्याख्यानामध्ये रमवून ठेवायचे. तासन तास त्यांचं व्याख्यान लोक ऐकण्यासाठी उत्सुक असायचे. त्यासाठी समता परिषदेच्या वतीने, सिन्नरच्या वतीने, समता परिषद सिन्नरच्या वतीने हरी नरके साहेबांना विनम्र अभिवादन.
फुले शाहू आंबेडकरांचे चळवळीचे खरे जनक आणि ज्यांना अंधश्रद्धा आणि भाकडकथा ही मान्यच नव्हती असे समता परिषदे आणि नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचे खरे खंदे समर्थक यांनी समतेचा खरा वसा खरा जिवंत ठेवला आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना जे मौलिक असं त्यांनी त्यांच्या याच्यातून आम्हाला मार्गदर्शन केलं, यांना मी विनम्र भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि विनम्र अभिवादन करतो.
आमचे दैवत म्हटलं तरी चालेल, मार्गदर्शक प्राध्यापक हरी नरके सर यांचा स्मृतिदिन. खरं म्हणजे आमचं फार चांगलं योगायोग, सुभाष भाऊ, राजाभाऊ आम्ही 1.5-2 वर्षापूर्वी चव्हाण सेंटरमध्ये त्यांचा कार्यक्रम होता आणि आम्हाला त्यावेळेस आम्ही योगायोगाने आमना शिवाय आम्ही गेलो त्या कार्यक्रमाला. अत्यंत छान व्याख्यान त्यांनी दिले, अत्यंत चांगले विचार दिले, संस्कार दिले आणि मी 4 तास खुर्चीवर उठायची इच्छा होईना एवढं चांगलं व्याख्यान अजून पण तिथं प्राध्यापक होते, सर होते. मी नरके सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर भुजबळ साहेबांचा डावा आणि उजवा असं म्हटलं तरी चालेल. भुजबळ साहेब अत्यंत त्यांचे प्रेम करायचे आणि त्यांचे विचार आपण समाजामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा आपण समता परिषद काम करतो, कुठल्याही संघटनेचं काम करतो, तर आपण त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आता सुभाष भाऊंनी सांगितलं तर पुढच्या वेळेस आपण स्वतः म्हटलं पाहिजे की 4-4 पुस्तकं माझ्याकडे आहे किंवा मी 4 पुस्तकं कोणाला दिले. प्राध्यापक हरी या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्वांनी आज ही संख्या याच्या 4 नाही 10-20 पटीने असायला पाहिजे होती असं मला वाटतं. मी समता परिषद वतीने इथं आलेले सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि प्राध्यापक हरी नरके साहेब दैवत मार्गदर्शक, मी त्यांना माझ्या गुरु समान मानतो. मी त्यांना मोठ्या कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो, थांबतो.
ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर हरी नरके यांना आज समता परिषदेच्या वतीने सिन्नर शहरामध्ये महिला आणि समता परिषदेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने विनम्र अभिवादन करते. जय ज्योती, जय क्रांती.
ज्येष्ठ विचारवंत, थोर साहित्यिक, दिगवंत हरी नरके सर यांना अखिल भारतीय समता परिषदच्या वतीने आणि आमचे सर्व परिवार, पवार परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.